Sudhakar Badgujar यांचा आज भाजपमध्ये पक्षप्रवेश निश्चित झाला आणि दुपारी तीन नंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार देखील पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर त्यांची ठाकरे गटातून, बडगुजरांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली होती. मात्र या हकालपट्टीचं ते एकच कारण होतं का? तर नाही. याबाबत आपण वेगळं जाणून घेऊच. मात्र आता सुधाकर यांच्या पक्षप्रवेशापूर्वी त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचे औक्षण केलं आणि बडगुजर म्हणाले, आता सुरुवात आहे, सर्व सहकारी येत आहेत, सर्व सहकारी आल्यानंतर थोड्याच वेळात आम्ही रवाना होऊ, भरपूर लोक आहेत, लवकरच चित्र स्पष्ट होईल, अशी प्रतिक्रिया sudhakar badgujar यांनी दिली. आणि सगळे एकत्र येताच त्यांचे शक्ती प्रदर्शन त्यांनी केलं आणि सतरा जून म्हणजे आज दुपारी एक वाजता मुंबईतील भाजपच्या नरीमन पॉइंट येथील कार्यालयाकडे त्यांचा सगळा ताफा त्यांनी वळवला. जसं आम्ही तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की या पक्षप्रवेशासाठी गिरीश महाजन हे जास्त उत्सुक होते, त्यामुळे महाजन यावेळी उपस्थित राहणार एवढं मात्र नक्की होतं आणि तसंच झालं. पण जो आपला विषय आहे की माध्यमांमधून असं सांगितलं जात आहे की बडगुजरांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपमध्ये स्थानिक नाशिकमध्ये जे भाजपचं राजकारण आहे तिथे कुठेतरी आता समाधानकारक वातावरण नाहीये, हे कितपत खरं आहे आणि असं का म्हटलं जात आहे की लोक तिथे नाराज आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया बडगुजर यांच्या हकालपट्टीचं कारण काय होतं. प्रथमदर्शनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर त्यांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली होती असं म्हटलं गेलं. परंतु नाशिकच्या ठाकरेंच्या शिवसेनेतून सांगण्यात आलं, माजी जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड यांनी सांगितलं की शिवसेना नेते तथा राज्यसभा खासदार संजय राऊतांकडून निरोप आलाय की बडगुजरांनी पक्षाच्या विरोधात जाऊन कारवाया केल्या म्हणून त्यांच्या विरोधात शिवसेनेने कारवाईचा बडगा उगारलाय. आता ही कारवाई कशी झाली याची देखील एक नाट्यमय घडामोड होती. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सगळं काही शिवसेनेत आलबेल आहे, नाशिकमध्ये कोणतीच नाराजी पक्षात नाहीये हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेत होते आणि त्याच परिषदेत म्हणजे चालू पत्रकार परिषदेत संजय राऊत यांचा कॉल आला आणि उद्धव ठाकरेंनी हकालपट्टीचा निर्णय घेतलाय असं त्या वेळेला त्या फोनवरून सांगण्यात आलं. हे सगळं लाईव्ह सुरू होतं. माजी जिल्हा प्रमुख म्हणाले, शिवसेनेत सर्व निर्णय हे आमचे पक्षप्रमुख व पक्षाचे नेते घेत असतात, आमच्याकडे आत्ताच फोनवरून आदेश आलाय, त्या आदेशानुसार आता बडगुजर शिवसेनेचा भाग नाहीये, त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलंय असं भर पत्रकार परिषदेत घोषणा झाली.
आता फक्त देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली म्हणून ही हकालपट्टी झाली का? तर माध्यमांमधून मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल म्हणाले होते, sudhakar badgujar यांनी दोन तीन वक्तव्य असे केले की ते ऐकल्यावर संजय राऊत नाराज झाले होते. तसेच त्यांच्या हालचालींवरही राऊत यांना संशय होता. गिरीश महाजन यांनी शिवसेनेवर अर्वाच्य भाषेत टीका केली होती आणि त्यावेळी बडगुजर महाजन यांच्या शेजारीच उभे होते. बडगुजर यांनी महाजन यांना विरोध करायला हवा होता, मात्र बडगुजर यांनी तसं केलं नाही, त्यामुळेच पक्ष त्यांच्यावर नाराज होतं असं म्हटलं गेलं. याशिवाय बडगुजरांचे काही अशी वक्तव्य देखील आले होते जे शिवसेनेच्या स्थानिक राजकारणामध्ये अनेक पदाधिकारी नाराज आहेत अशी ती वक्तव्य होती आणि त्यांनी हे पत्रकार पत्रकारांना सांगितलेलं, स्थानिक नेत्यांना देखील सांगितलेलं. त्यामुळे ही सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या हकालपट्टीचं कारण मानलं गेलं. आता ही सगळी झाली पक्षातील हकालपट्टीची पार्श्वभूमी. आता जो विषय आहे की बडगुजर यांच्या पक्षप्रवेशामध्ये भाजपमध्ये संभ्रम आहे का, हे असं का म्हटलं जातंय ते मी तुम्हाला सांगतो. पहिलं तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केलेलं वक्तव्य, म्हणजे हे वक्तव्य त्यांनी सकाळी केलं. बडगुजर आपल्या हजारो कार्यकर्त्यांना घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते आणि त्यांच्या गाड्या अर्ध्या रस्त्यात असताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकु बावनकुळे म्हणाले की sudhakar badgujar यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाहीये. जोपर्यंत स्थानिक टीम असते, पदाधिकारी असतात, खासदार असतात, आमदार असतात, यांच्याशी सल्ला मसलत एकमत झाल्याशिवाय आमच्याकडे पक्षप्रवेश होत नाही. आमच्याकडे बडगुजरांच्या पक्षप्रवेशाला स्थानिक पदाधिकाऱ्यांचा विरोध आहे. निवडणुकीच्या राजकारणात जेव्हा आपण एकमेकांच्या विरोधात लढतो आणि आता निवडणुकीला फक्त सहा महिने झालेत, त्यामुळे विरोधाची भावना ही अजून देखील तशीच आहे असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळेला म्हटले. मग बडगुजर यांचा पक्षप्रवेश चक्क भाजपच्या प्रदेश प्रदेशाध्यक्षांना विश्वासात न घेता झालाय का, असा प्रश्न माध्यमांनी निर्माण केला होता. आता हे झालं पहिलं कारण ज्यामुळे बडगुजर यांचा पक्षप्रवेश अंतर्गत वादात असल्याचं एक दिसत होतं. आता बडगुजर यांचा पक्षप्रवेश होण्यापूर्वी सीमा हिरे जे तिकडचे नाशिकचे आमदार आहेत त्यांनी देखील एक खाजगी वृत्तवाहिनीला आपली प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं बडगुजर यांच्या पक्ष प्रवेशाविषयी कोणतीही कल्पना नव्हती, परंतु त्यांच्या प्रवेशाला विरोध कायम आहे. देशद्रोही आणि बंडखोर लोकांबरोबर काम करणं अवघड आहे. शिवाय काल सोशल मीडियावरती स्वतः सीमा यांनी जे आमदार आहेत तिकडचे, नाशिकचे वेस्टचे आमदार आहेत, त्यांनी विरोध कायम आहे असं सांगणारी एक पोस्टही त्यांनी केली होती, ज्यात म्हटलंय पक्षप्रवेशाचा विरोध मावळलेला नाहीये, कृपया चुकीच्या बातम्या पसरवू नये. आता या सगळ्यात बडगुजर यांच्या प्रवेशामुळे भाजपमध्ये दोन गट पडले आहेत का असा प्रश्न देखील निर्माण झाला. आता अजून एक बाजू तुम्हाला सांगतो. sudhakar badgujar हे ठाकरे गटात असताना भाजपकडून त्यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले होते. sudhakar badgujar आणि अंडरवर्ल्ड डॉन सलीम कुत्ता यांचा एका पार्टीतील एकत्र डान्स करतानाचा फोटो जो आहे तो समोर आला आणि हे फोटो समोर कुणी आणले माहिती आहे? भाजप आमदार नितेश राणे यांनी. त्यावेळी विधानसभेत हे फोटो दाखवत त्यांनी सभागृह डोक्यावर घेतलं होतं आणि त्यावेळेचे तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात विशेष तपास पथकामार्फत म्हणजेच एस आय टी कडून चौकशी केली जाईल अशी घोषणाही केली. मात्र आता sudhakar badgujar यांच्या भाजप प्रवेशावर शिक्कामोर्तब होताच भाजप नेत्यांची भाषा एकशे ऐंशी अंशाच्या कोनात बदललेली दिसते. आक्रमक शैलीत बडगुजर यांचे फोटो दाखवून त्यांना घेरणारे नितेश राणे यांनी तर sudhakar badgujar यांच्या भाजपमधील प्रवेशाचे स्वागत केले असून ते मंगळवारी मुंबईत प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले, हिंदुत्वाचा धागा घेऊन आमच्यासोबत कोणीही येत असेल तर आम्ही त्याचे स्वागत करणारच. बडगुजर आता शंभर टक्के भगवाधारी झालेत, त्यामुळे ते आमच्या सोबत येणार असतील तर त्यांचे स्वागतच आहे. बडगुजर यांचा हिंदुत्वाच्या दिशेने जोरदार प्रवास सुरू आहे. त्यांचा मुलगा काही दिवसांपूर्वी आम्ही काढलेल्या सकल हिंदुत्व मोर्चात आघाडीवर होता, त्यामुळे आता ते येत असतील तर हरकत नाही असे नितेश राणे यांनी म्हटले. यावर सुषमा अंधारे यांनी ट्विट करत म्हटलं, सलीम कुत्ताच्या पार्टीतला बडगुजर सारख्या पापी जी जीवात्म्यांचा हैदोस बघून भाचा नितेश राणेचे पित्त खवळले होते. यावर बावन्न कुळी उपाय म्हणून तत्परता दाखवत सुधाकरला सुधारक ठरवण्याचा विडा हाती घेतलाय. बोले तो भिडू, यही बीजेपी का हिंदू राष्ट्र है, कल को सलीम कुत्ता भी आकर मॅटर क्लोज कर सकता है. हे ट्विट होतं अंधारे यांचं. व्हिडिओच्या शेवटीला काय तर माध्यमांमधून पक्षप्रवेशाबाबत अनेक प्रश्न निर्माण केले गेले की बडगुजर यांच्या एका एंट्रीने भाजपमधील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आलाय का? कारण प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना नाशिकमध्ये मंत्री महाजन काय करतायत, कसा पक्ष प्रवेश करून घेतायत हेच माहित नाहीये का? यामुळे महाजन आणि बावनकुळे यांच्यात नाराजी आहे का असं देखील म्हटलं गेलं. पण याचे काही प्रमाणात उत्तर जे आहे ते पक्ष प्रवेशादरम्यान मिळाले. चंद्रशेखर बावनकुळे प्रवेश प्रवेशादरम्यान मुंबईच्या भाजप कार्यालयातच होते आणि त्यांनी त्यांच्या अगोदरच्या वक्तव्यावर पडदा टाकून म्हटलं, हा प्रवेश कुठे होणार होता, कधी होणार होता हे मला माहित नव्हतं. महाजन यांनी कॉल केला आणि कळलं मुंबईमध्ये कार्यालयातच हा पक्षप्रवेश होतोय.
खरं तर बाहेर स्टेज बांधून हा प्रवेश करायचा होता आणि वाटलं होतं उद्या होईल हा प्रवेश. आता बावनकुळे यांनी तरी हेच वक्तव्य केलंय. मात्र एका वेब आर्टिकलमधून मला एक जुनी माहिती मिळाली. त्यात लिहिलंय, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मकाऊला कुटुंबासोबत गेले होते तेव्हा तिथलं मकाऊमधलं कसिनो खेळतानाचे जे फोटो आहेत ते खासदार संजय राऊत यांनी ट्विट केले होते. त्यामुळे यावरती एक खळबळ जी होती ती उडाली होती आणि आरोपांच्या फैरी देखील झाडल्या गेल्या होत्या. हे फोटो बडगुजर यांच्याच माध्यमातून संजय राऊत यांच्यापर्यंत पोहोचवले गेलेत असा तो आरोप होता. त्यामुळे बावनकुळे पक्षप्रवेशासाठी विरोध करतायत का असा प्रश्न त्या आर्टिकलमधून देखील उपस्थित केला गेला होता. महत्त्वाचं म्हणजे राजकीय विश्लेषक सांगतात, बडगुजर हे विधानसभेला आमदार सीमा हिरे यांच्या विरोधात लढले होते आणि यात बडगुजर यांचा साठ हजार मतापेक्षा जो जास्त संख्येने एक पराभव जो आहे तो झालेला आहे. आता जर एवढं विरोध करून बडगुजर यांचे सगळे कथित कारनामे भाजपने स्थानिक पातळीवर बाहेर काढले आणि त्यानंतर निवडणुकीदरम्यान जो संघर्ष झाला तो विसरून त्यांच्याबरोबर परत इलेक्शनमध्ये काम करायचं आहे, ही चळ आता जी आहे ती भाजपच्या स्थानिक नेत्यांच्या मनात आहे. पण मग आता बडगुजर भाजपला का हवेत हा प्रश्न तुम्ही विचाराल तर राजकीय विश्लेषकांनुसार भाजपच्या नेतृत्वाला पण सुधाकर महत्वाचे असण्याचं कारण म्हणजे नाशिक महानगरपालिकेत sudhakar badgujar यांचं असलेलं महत्व. त्यांनी तीन वेळा नगरसेवक पदाचा त्यांना एक अनुभव आहे. दोन हजार सात पासून सातत्याने महापालिकेत ते निवडणूक निवडून येत आहेत निवडणुकीमध्ये आणि महापालिकेत विरोधी पक्षनेता, सभागृह नेता अशा प्रकारच्या एक पदांवरती राहून त्यांनी त्यांचा कामाचा ठसा जो आहे तो उमटवलेला आहे. महापालिकेच्या कामकाजाची जाण असलेला अनुभवी नेता म्हणून बडगुजर यांच्याकडे सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्यामार्फत मदत होऊ शकते. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे आता कुंभमेळा येतोय आणि त्यामुळे महापालिकेवर एक हाती सत्ता असणं भाजपसाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळेच महापालिका निवडणुकीत एक एक जागा त्यांच्यासाठी जिंकण्यासाठी एक प्रयत्न जे आहे ते आत्तापासूनच सुरू झाले. बडगुजर हे आपल्याबरोबर काही माजी नगरसेवकही घेऊन येऊ शकतात असा भाजपचा जो एक होरा जो आहे तो आता इथून दिसून येतोय. त्यातच महा महापालिकेत म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष बडगुजर हे स्वतः आहेत. त्यामुळे बडे ठेकेदार असल्याने कुंभमेळ्याच्या दृष्टीने पालिकेतील ठेकेदारीचे गणित जे आहे ते सोडवण्याचा प्रयत्नही भाजपकडून सुधाकर यांच्यामार्फत होऊ शकतो. परंतु सगळ्यात बडगुजर यांची एंट्री आता भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना तरी रुचली असली तरी स्थानिक नेत्यांना याबाबत काय वाटतंय हाच मोठा प्रश्न आहे. तुम्हाला यावर काय वाटतं? या सगळ्यात भाजपचे अंतर्गत वाद जे आहेत ते खरंच चव्हाट्यावर आलेत का? आणि ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने पक्षातच संघर्ष निर्माण केलाय का? हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.